वृक्षमित्र अशी समाजामध्ये आपली स्वतःची ओळख निर्माण केली. त्या अरुणराव पवार यांचं कार्य बघून बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या तुकोबांच्या उक्तीची हमखास आठवण होते. कृतिशील सामाजिक कार्यकर्ते आणि श्रमिकांच्या हातांना काम देणारा उद्योजक असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा सत्कार श्यामलाजी पंडित यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एकही व्यक्ती नाही की जिच्यात एकही सद्गुण नाही, मात्र या सर्वांचा उपयोग करणारा उत्तम संयोजक सापडणं जरा दुर्मिळ असतं. असा संयोजक शोधूनही सापडून मिळत नाही. मात्र आपल्या सर्वांचं भाग्य चांगलं आहे आणि या सर्वांना एकत्र करणारा उत्तम संयोजक हा आपल्यामध्येच आहे. सुरेशजी कंक हे निस्वार्थी, उत्साही आणि उत्तम संयोजक असलेली व्यक्ती आपल्यामध्ये आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, गोड गळ्याचे गायक आहेत, उत्तम संयोजक आहेत आणि याचबरोबर एक सुस्वभावी माणूस देखील आहे. मी श्यामलाजी पंडित यांना विनंती करतो की त्यांनी Subhash Chavan यांना सन्मानित करावं.
इकडे तोंड करा जातो. हा, ते दिसत नाही तुमचं ते.
अग्रवाल सरांचा आणि माझा परिचय जवळपास 10-15 वर्षापासून आहे आणि ज्यावेळेस आमचा परिचय झाला त्यावेळेस त्यांचा जो स्वभाव पाहिला मी आणि त्यांचं बोलणं पाहिलं मनमिळावं असं की मी प्रभावित झालो आणि तेव्हापासून मी त्याच्या प्रेमात पडलो असं म्हटलं तरी चालेल. <laughs> आणि त्यांनी माझ्या घरी येऊन त्यांनी मला एक दोन पुस्तकं दिले होते आणि ते पुस्तक वाचल्यानंतर मी प्रभावित झालो आणि त्यांच्याबद्दलचं पूर्णपणे विवेचन किंवा त्यांचं समीक्षण करून मी ज्यावेळेस त्यांना दिलं त्यावेळेस डॉक्टर म्हणाले, हे अशा प्रकारचं समीक्षण मला पहिल्यांदाच मिळाले. म्हणले माझं पुस्तक हे कुणी आतापर्यंत असं समीक्षणात्मक विचार केला नाही, पण तुम्ही जे केलेलं आहे. काल फोनवरती सुद्धा मी थोडी माहिती काढण्याचा प्रयत्न केला, कारण प्रस्तावना करायची म्हणल्यावर थोडं बोललं पाहिजे त्यांना, त्यामुळे मी त्यांच्याशी बोललो. त्यावेळेस सर म्हणाले की म्हणले अहो मला अजून आठवते, म्हणले 7-8 वर्षापूर्वी तुम्ही माझ्या पुस्तकाचं परीक्षण केलेलं आहे, ते अजून मी सांभाळून ठेवलेलं आहे आणि मला बरं वाटलं. आणि अनेक वेळा असं होतं की आपल्या पुस्तकाबद्दल कोणीतरी लिहावं.
मी मोटारीने तिथं या. त्यांना माहिती आहे मी वेळ कधीच चुकत नाही, 11 म्हणजे 11 बरोबर. मी तिथे गेलो. त्यांनी मला श्यामलाताई यांच्या घरी नेलं आणि पुस्तकाची संपूर्ण तयारी त्या दिवशी झाली असं म्हणायला हरकत नाही. माझं जवळजवळ 20-25 हजार पानाचं साहित्य तयार आहे. ते माझ्या छोटे फकीर गुरु असं मी त्यांना आत्ताच पदवी देतो.
मित्रांनो, संत साहेबांचं जसं आहे तसं 31 ऑगस्ट रोज डिसेंबर रोजी मला ताईंच्या घरात ज्या आपुलकीचं आणि प्रेमाचं आदरातिथ्य मिळालं त्याच्याबद्दल मी श्यामलाताई त्यांचाही आभारी आहे. वास्तविक पाहता पुण्यातले म्हणा किंवा आणखीन इतरतलं म्हणा, प्रकाशक फार मी सांगायला नको पण हृदयहीन झालेले आहे. लेखक म्हणजे कोणीतरी आपल्याकडं आलेला आहे, इतके पैसे टाका टेबलावर आणि पुस्तकाचा गठ्ठा घरी घेऊन जा. वादविवाद, स्वगत, संवाद, त्याचप्रमाणे आणखीन अनेक विषय, जसं आपण हाताळतो चरित्र, या प्रत्येक साहित्याचा नमुना तुम्हाला या 100 पानी पुस्तकात आढळून येईल.
प्रकाशिका श्यामलाजी पंडित दीक्षित त्यांना सन्मानित करतायत.
त्यांनीच केलं होतं मंगलमूर्ती वाड्यामध्ये. ते चौधरी साहेब राष्ट्रपती पारितोषिक विजेते, प्रणाली प्रकाशनच्या श्यामलाताई आणि आपल्या मुखपृष्ठावरचे welcome साहेब, आमचे सहकारी गुणवंत कामगार, माझे सर्व मित्र आणि साहित्य रसिक, सगळ्यांची नावं घ्यायला उशीर होईल. सगळेच प्रेमाखातर आपल्याला आलेले आहेत. आणि एक व्यक्ती एक 100-100 माणसाच्या बरोबरीची आहे. एक व्यक्ती म्हणजे एक संस्था आहे. बैरट सर समरसताचे आहेत, शोभाताई आहेत, आनंदराव ज्येष्ठ नागरिक संघाचे आहेत, तर भरत शिंदे गुणवंत कामगारांचे आहेत, तर असे हे आसामचे जयश्रीताई श्रीखंडे आहेत. तर हे एक एक संस्था या ठिकाणी उपस्थित आहे आणि डॉक्टर साहेबांच्या नातेवाईक मंडळी आली या ठिकाणी आलेले आहेत. सुनबाई आहेत, मुलगा आहे त्यांचे, त्यांचंही मी या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त स्वागत करतो. कुठल्याही लेखकांनी 4 ओळी लिहिल्या आणि ते पुस्तक रूपात प्रकाशित, तर त्याला जो आनंद होतो तो आनंद मी अनुभवलेला आहे. डॉक्टर साहेबांचे अनेक पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. आपण सर्व साहित्य लेखक आहोत आणि हे चिर तरुण किंवा अजरामर राहणारं हे पुस्तक आहे, पिढीला राहणार आहे, हा याचा लेखकाला आनंद असतो. तो आनंद प्रणाली प्रकाशननी या डॉक्टर साहेबांना मिळवून दिला, त्याबद्दल मी दोघांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असेच आपले सर्व साहित्यिकांनी काही जरी लिहिलेलं असेल तर ते आपण कुठेतरी लिहून ठेवा आणि पुस्तकाच्या रूपाने कसं होईल ते आपण सगळ्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे.
या ठिकाणी असणारे फकीर हे बिंदास आहेत, कफल्लक आहेत आणि कुठेतरी इचसा फिरणारे, कुणाची काळजी न करणारे अशा प्रकारचे फकीर आहेत. पण पुस्तक वाचल्यानंतर हे फकीर मात्र मला वेगळ्या प्रकारचे दिसले.
की चिंता करीतो विश्वाची, अशा प्रकारचं त्या ठिकाणी सगळं साहित्य मला वाचायला मिळालं. आणि मग मी पुस्तक जेव्हा परवाच्या दिवशी दुपारी काहीतरी 3 वाजता ते पुस्तक हातामध्ये घेतलं, 7 वाजता ते पुस्तक वाचून संपवलं आणि कंक साहेबांना पहिल्यांदा फोन केला की पहिल्यांदा हे पुस्तक असं आहे की मी पहिल्यांदा एका बैठकीत सगळं वाचून काढलं, कारण पुस्तक खाली बाजूला ठेवण्याची इच्छाच होईना. याचं एक कारण आणखीन होतं. तुकाराम महाराजांचे 12 अभंग आपल्या बहुतेकांनी वाचले असतील. ते 12 अभंग जे आहेत ना ते साखळी पद्धतीचे अभंग आहेत बरं का. म्हणजे का जन्माचे मुळं पाहिले शोधून दुःखाची कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली वगैरे अशा प्रकारचं <coughs> ते सगळे अभंग आहेत. आणि पहिला जो अभंग आहे त्याचं जे शेवटचं चरण आहे त्या शेवटच्या चरणाची सुरुवात ही दुसऱ्या अभंगाने झालेली आहे. पुन्हा दुसरं चरण ज्या वेळेला संपतं त्यावेळेला शेवटची ओळ जी आहे ती तिसऱ्या चरणाने सुरुवात झालेली आहे. म्हणजे या अभंगांना साखळीचे अभंग म्हणतात. तसं या पुस्तकामध्ये जे काही भाग लिहिलेले आहेत ना, जवळजवळ 48 भाग आहेत आणि या सगळ्या भागांमध्ये पहिला भाग जिथे संपतो दुसऱ्या भागाने त्याची सुरुवात होते. दारावर एखादी मुलगी येते आणि ती मुलगी त्या फकीराला हाक मारते. पुढच्या लिखाणाची सुरुवात ज्या वेळेला होते, कोण बरं असेल ती मुलगी, आणि मग ती मुलगी बोलायला सुरुवात करते. कार्यालयामध्ये ज्या वेळेला ते लिहित असतात त्यावेळेला अचानक एखादा फोन येतो, काय बरं असेल तो फोन, आणि मग पुढच्या भागाची सुरुवात त्या फोनने होते. म्हणजे अशी ती धारावाहिका पाहिल्यानंतर मला खरोखर डॉक्टर साहेबांचं फार कौतुक वाटलं. आणि डॉक्टर विशेषतः अगदी वेगळ्या क्षेत्रातली माणसं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातली माणसं ज्या वेळेला अध्यात्माकडे वळतात ना त्यावेळेला खरोखर कौतुक करण्यासारखी अशा प्रकारची गोष्ट आहे. कारण डॉक्टर लोक शारीरिक आजार बरे करतात पण मानसिक आजार सुद्धा बरे करणारे असे एकमेव हे डॉक्टर आहेत. आणि मोठं पुस्तक, परंतु विचाराने प्रबोधनाच्या दृष्टीने अत्यंत मोठं पुस्तक मला या ठिकाणी वाचण्याची संधी त्या ठिकाणी प्राप्त झाली.
अरे वा.
खूप बोलावं तेवढं थोडंच आहे. पुस्तकाबद्दल काय बोलावं, कारण कंक साहेबांनी सांगितलं की पुस्तकाबद्दल मी बोलणार नाही, पण मला समीक्षणासाठी दिलेलं होतं, त्यामुळे बोलणं तर महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पुस्तकातल्या या काही गोष्टी मी आपल्याला या ठिकाणी सांगितल्या. जो काही आदर्शवाद आणि वास्तववाद आहे याचं सुंदर अशा प्रकारचं एक मध्यवर्ती कल्पना जी काय आहे ती या पुस्तकात डॉक्टर साहेबांनी खूप छान पद्धतीने मांडलेली आहे. मी ज्ञानेश्वर माऊलींचरणी, संतसाठी जगद्गुरू प्रातस्मरणीय तुकाराम महाराजांचरणी, संत एकनाथ महाराजांच्या आणि सकल संतांच्या चरणी अशा प्रकारची प्रार्थना करेल की डॉक्टर साहेबांना हे सगळं लिहिण्यासाठी चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभावं, निरामय अशा प्रकारचं आरोग्य लाभावं आणि त्यांची जी जुनी यम हसला आम्ही असे आहोत असेच अशी काही पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावरकरांच्यावर काही लिहिण्याचा त्यांचा संकल्प आहे, तो संकल्प सिद्धीला जाईल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आज खरं तर आणखीन कौतुक करायचं ते आमच्या कंक साहेबांचं.
हा.
हा, इकडे शोभाताई, मी इकडे.
सांगितलं की आज एकनाथ षष्ठी आणि हा जो काही आपला प्रकाशन सोहळा हा दुग्ध शर्करा योग आपण या ठिकाणी साजरा केला. तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात आणि पुस्तक प्रकाशन झालं, यासाठी खूप आपल्या सर्वांचे मी आभार मानते. या कार्यक्रमासाठी आपल्या अरुण पवार या साहेबांनी हा हॉल उपस्थित करून दिला, मी त्यांचे मनस्वी आभार मानते. याचबरोबर Subhash Chavan सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले, त्यांनी सुंदर मनोगत व्यक्त केलं, यासाठी त्यांचे आभार. अगरवाल सर हे आजारी असतानाही त्यांनी कार्यक्रम करण्यास परवानगी दिली आणि ते वेळेत आले त्याबद्दल आणि खूप सुंदर मनोगत व्यक्त केला, त्यांचेही मी आभार मानते. आणि अध्यक्ष म्हणून आपल्याला इतकं सुंदर त्यांनी पुस्तकाची समीक्षा आणि पुस्तकात काय आहे हे थोडक्यात सांगितलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर हे जे पुस्तक आहे कंक सरांना घेऊन आले आणि त्यावेळेस ते म्हणले माझी सगळी पुस्तकं 80 पानाची आहेत आणि मला 80 पानाचंच करायचं. आता हे त्यांची अट मी मान्य केली, ते ठरलंही, पण मी म्हटलं मला पुस्तकाचा दर्जा कायम ठेवायचा आहे, प्रकाशिका म्हणून मी हे पान 100 पाणी मी पुस्तक करणार आहे, त्याला तुम्ही काही नाही म्हणायचं नाही. आणि सरांनी 100 पाणी पुस्तक करायला परवानगी दिली, यासाठी मी त्यांचे खूप आभार आहे. कारण का तर एखादा जरी मुद्दा त्यातला गाळला असता किंवा काही भाग कमी झाला असता तर कुठेतरी अपूर्णता राहिली असती आणि पूर्णत्व देण्यासाठी मी 100 पानाचं पुस्तक केलं आणि हे पुस्तक आहे असं मी गृहीत धरते. तुम्हा सर्वांना आणि पोलकम सर यांनी काहीही म्हणजे एक क्षणाचा विलंब न लावता होकार दिला आणि अगदी घोरावटेश्वराला जाऊन म्हणजे आपल्या घोरावटेश्वरांचा आशीर्वाद आपल्याला लाभला.
नवीन लेख
मी त्यांचे खूप ऋणात राहीन की त्यांनी ह्यासाठी खूप स्वतःहून सर्व काही केलं आणि त्यांचंही आपल्याला योगदान लाभलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला. प्रणाली प्रकाशनच्या मार्फत आणि शब्दघन दिलासा साहित्य समूह या सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानते. या सर्वात जास्त मोलाची कामगिरी कोणाची असेल तर कंकसरांची. कंकसरांचा सिंहाचा वाटा आहे, आम्ही फक्त त्यात फक्त सहभागी झालेलो आहोत आणि कंकसरांचे मानावे तेवढे आभार थोडेसे, मी ते त्यांच्या ऋणातच राहीन की त्यांनी पुस्तक दिलं आणि पुस्तक अगदी कव्हर पेज सुद्धा त्यांनी सांगितल्याप्रमाणे क्षणात करून दिलं, म्हणजे कुठल्याही कामाला त्यांनी नाही म्हटलं नाही आणि खूप सुंदर आजचा हा सोहळा संपन्न झालेला आहे. मी सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानते आणि आजचा पुस्तक प्रकाशन सोहळा खूप प्रकारे संपन्न झाला आणि समाप्त झाला असं मी जाहीर करते.
सुंदररित्या उत्साहात पार पडला. त्यासाठी आपण पिंपरी चिंचवडमधील सर्व साहित्यिक, लेखक, कवी हे सर्व मित्रमंडळी तसेच आगरवाल सर यांचे घरातील कुटुंबीय आणि इतर सर्व रसिक प्रेक्षक हे या कार्यक्रमास उपस्थित राहून हा कार्यक्रम सोहळा सुंदररित्या पार पडला. त्याबद्दल आपले मी प्रणाली प्रकाशन दिलासा साहित्य सेवा संघ यांच्यातर्फे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
तो शोनी पसाय दान हे जे खळांशी व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांछील तो ते लावो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे दे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिथी लोकी, भजिजो आदी पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजय होवावी. हेच म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
संग चलने को तेरे कोई होना हो तैयार, हिम्मत ना चल चला चल अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल. आ सुन के तेरी पुकार, सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार, हिम्मत ना हार, चल चला चल अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल. नन्हे नन्हे पाँव है तेरे, छोटी छोटी बाहें, ऊंची ऊंची मंजिल तेरी, लंबी लंबी राहें, पहले किस्मत की मार, ओ सहले किस्मत की मार, जितना तपता है सोना उतना आता है निखार। हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल। ओ सुन के तेरी पुकार, सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार। हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल।
अकेला चल रे, ओ फकीरा चल रे। ओ सुन के तेरी पुकार, सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार। हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल। ओ सुन के तेरी पुकार, सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार। हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल। बचपन में हुआ घर से बेघर, आज तलक ना बस पाया। घर में लगी जो आग वो बुझ गई, जलती रही तेरी।